राज्यामध्ये G B S मुळे आणखी दोघांचा मृत्यू झालेला आहे. राज्यातल्या मृतांची संख्या ही आता अकरा झालेली आहे. ससून मध्ये सध्या सर्वोपचार रुग्णालय आणि खासगी रुग्णालयामध्ये सुद्धा दोन जणांचे मृत्यू झालेले आहेत. राज्यातील G B S ची रुग्णसंख्या दोनशे अकरा वर पोहोचली आहे. ससून सर्व सर्वोपचार रुग्णालयामध्ये सदतीस वर्षीय पुरुषाचा G B S मुळे मृत्यू झालाय. तो सोनवडी इथला रहिवासी होता आणि त्याला दहा जानेवारीला ससूनमध्ये दाखल केलं होतं. त्याच्या हातांमध्ये अशक्तपणा होता. त्याला I V I G injection सुद्धा दिलं गेलं होतं आणि त्याच्या तपासणीमध्ये G B एसचं निदान झालं होतं. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. ज्ञानेश्वर, या दोन्ही रुग्णांच्या मृत्यूसंदर्भात आरोग्य विभागाकडून काही सांगितलं गेलंय का? हॉस्पिटल प्रशासनाकडून कुठली माहिती दिली गेली आहे का?
आजवर आपण जर पाहिलं तर G B S रुग्णांचा मृत्यूचा आकडा हा नऊ इतका होता आणि काल त्यात वाढ झालेली आहे. एक पुरुष आणि एक तरुणी या दोघांचा G B S मुळे मृत्यू झाला आणि एकूण रुग्णसंख्या मृतकांची G B S मुळे अकरा झालेली आहे. G B S ची बाधा असलेले दोनशे अकरा रुग्ण असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगितलं गेलेलं आहे. आपण पाहतोय ह्या दोन्ही रुग्णांना अगोदर अशक्तपणा जाणवत होता, त्यांचे हात काम करत नव्हते, त्यानंतर त्यांना पायांमध्ये अशक्तपणा आला आणि G B S ची चाचणी केल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की G B S झालाय, उपचार पण केले गेले. मात्र एका रुग्णालयाचा ससूनमध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झालेला आहे, तर दुसऱ्या रुग्णाचा खासगी रुग्णालयात उपचार करताना मृत्यू झालेला आहे. G B S मृतकांची संख्या जी आहे ती एकूण अकरा आणि ज्यांना G B S ची बाधा झाली अशा रुग्णांची संख्या दोनशे अकरा इतकी झाल्याचं पाहायला मिळतं.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.